आज मी सकाळी गेले होते सत्संगला आणि तिथून सत्संग केला आणि मग रविवारी आमचा सत्संग असतो धनगर बाबा मंदिरामध्ये. तर मग रविवारी 9 ते 10मध्ये मी सत्संगला गेले होते आणि इकडे बघा यानंतर सेवा करत होत्या. मग निघाले तिथून मी, क्लिनिकला जायचं होतं मला. आज माझ्या मिस्टरांना सुट्टी होती, त्यामुळे ते मला सोडायला आले होते आज. मग आज संडे आहे, त्यामुळे खूप सगळ्या प्रोसिजर्स असणार आहेत. मी पोहोचले आहे क्लिनिकच्या इकडे. इथे आहे आमचं क्लिनिक. हे आहे सोनिगरा लँडमार्क बिल्डिंगमध्ये. क्लिनिकला पोहोचल्यानंतर काय काय प्रोसिजर्स आहेत हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ पुढे नक्की बघा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे एक आले होते, यांच्या फेसवरती होते ॲक्ने. आधी यांचं आपण पीलसुद्धा केलेलं आहे, पण ॲक्नेचे मार्क वगैरे राहिले आहेत. ॲक्ने खूप कमी झालेत. त्यासाठी आता आपण हे स्कार्स वगैरे जाण्यासाठी, जे स्कार तुम्ही बघताय, डीप स्कार आहेत हे, तेव्हा हे स्कार जाण्यासाठी आपण करणार आहोत मायक्रो निडलिंग म्हणजे डर्मापेन. डर्मापेनने खूप छान रिझल्ट येतो आणि ज्यांचे स्कार आहेत ते सुद्धा खूप कमी होतात. मग यांना डर्मापेनसाठी नमिंग क्रीम आपण लावत होतो. आधी आपण क्रीम लावून ठेवतो, कारण मायक्रो निडलिंग जेव्हा असतं तेव्हा खूप म्हणजे मायक्रो निडल्स त्या टोचतात, त्यामुळे आपण क्रीम लावून ठेवतो आणि मग प्रोसिजर करायला घेतो. तर यांच्या फेसवरती जे मार्क आहेत, नेक्स्ट सेशनमध्ये मी तुम्हाला दाखवेल की खूप ते कमी होऊन जातात आणि ॲक्नेसुद्धा नवीन येणारे ते खूप कमी होऊन जातात. तर मायक्रो निडलिंगचे खूप छान रिझल्ट आहेत. तुम्हीसुद्धा एकदा नक्की जर स्कार असतील तर नक्की ही प्रोसिजर ट्राय करू शकता. डर्मापेन जे आहे तो आहे UKचा ब्रँड आणि त्याचं कॉस्टिंग वगैरे आमच्या क्लिनिकमध्ये आल्यानंतर तुम्हाला मॅम सांगतील. आणि हे प्रोसिजर खूप छान आणि लाँग लास्टिंग, म्हणजे खूप म्हणजे याचे रिझल्ट तुम्हाला खूप वर्षापर्यंत राहतात आणि कारण ते स्कार पूर्णपणे बरे होतात. त्यांचं झाल्यानंतर या मुलाचंसुद्धा आपण केलं होतं मायक्रो निडलिंग. मी यांचं केलं होतं डर्मापेन आणि खूप उशीर झाला होता. आता आम्हाला सुट्टी होणार होती, पण यांचं डर्मापेन करायला आपण घेतलं होतं. यांचेसुद्धा जे रिझल्ट आहे, जे सेशन झाल्यानंतरचे आफ्टर रिझल्ट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवते. मग आता थोड्या वेळामध्ये अजून एक मुलगी आली होती, जिचं आपल्याला करायचं होतं. ते तिला लग्नासाठी प्रोसिजर करायचं होतं आणि त्यांना त्यांच्या फेसवरती ग्लो हवा होता. मग मी त्यांचं केलं ग्लोसाठी एक पील. मी हे पील अप्लाय केलेलं आहे, जे आपण 10 ते 15 मिनटं अप्लाय करून ठेवतो आणि त्याचे रिझल्ट एवढे छान असतात ना. बघा, क्लीन केल्यानंतर तुम्ही बघू शकता, हे असं टॅनसुद्धा त्याच्यासोबत रिमूव्ह होतं. आणि मग बघा यांच्या फेसवरती कसा ग्लो आला आहे. आफ्टर 3-4 दिवसानंतर खूप छान अजून रिझल्ट येतात. मग काय, सुट्टी होणार होती तेवढ्यात अजून एक पेशंट आलेले. आता दिवसभर थांबल्यामुळं खूप वेळ झाला होता, पण मग आता यांचं प्रोसिजर तर केलंच पाहिजे. नंतर यांना करायचं होतं ॲक्ने पील. बघा.